नमस्कार, मी तुषार निकम. काल माझ्यावरती काही विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली, त्याबद्दल थोडं सर्वांनीच मला सांगितलं की आता बाद झालं, तू बोलला पाहिजेस. कारण की मी 2022ला इलेक्शन लढून 2023च्या पहिल्या महिन्यात ग्रामपंचायत सदस्य म्हणून, सरपंच म्हणून निवडून आलो, कारभार सुरू केला. त्यामध्ये कारभार सुरू करत असताना गावातून 3 पार्ट्या निवडून आल्या होत्या. 3 पार्ट्यामध्ये एका पार्टीचे 3 सदस्य, एका पार्टीचे 7 सदस्य आणि माझ्या पार्टीच्या बरोबर मी सरपंच आणि एक सदस्य म्हणून निवडून आलो. त्यानंतर पहिल्या दिवशी मी कामकाज सुरू केलं, त्याच दिवशी ह्यांनी सर्वांनी मला सांगितलं की आम्ही 10 जणं एकत्र आहोत आणि तुला आम्ही काय कारभार करून देणार नाही. आणि त्या दिवशीपासनं सुरुवात केली. पण मी त्यांना सांगितलं, तुमच्या सहकार्याशिवाय कारभार काय चालत नाही, तुमचा सहकार्य असल्यानंतरच हे कारभार आपल्याला करता येईल. आणि त्या पद्धतीनंच मी कारभार सुरू केला. आजपर्यंत त्यांना विश्वासात घेऊनच मी हे सगळं काम केलं. आता त्यांनी किती पण सांगू द्या, मला विश्वासात घेतलं नाही तर प्रत्येक सभेची मी आत्तापर्यंत मंथली मिटिंग ज्या आहेत, माझ्या मासिक सभा, त्या 37 घेतल्यात. त्या प्रत्येक सभेमध्ये त्यांचा सर्वानुमते ठराव मंजूर केल्याशिवाय कुठलंही काम मला करता येत नाही. मी आत्तापर्यंत 18 ग्रामसभा घेतल्यात. त्या 18 ग्रामसभेत सर्व योजना, सर्व ठराव हे मंजूर करूनच मला काम करता आलं. त्यानंतर आता माझ्यावर मी आजपर्यंत एवढे 2-2.5 वर्ष झालं बघतोय की सगळ्या गावानं पण बघितलं असेल की फेसबुकवर, स्टेटसवर प्रत्येकजण माझ्यावरती आरोप करत होते. मी एकही कुणाचा आरोपाला उत्तर दिलं नाही, का की मला काम करायचं होतं म्हणून. मी ह्यांच्या उत्तराला उत्तर देत बसलो असतो, मला काम करता आलं नसतं. प्रत्येक जणांनी उठायचं की माझ्यावर आरोप करायचा, आम्ही 10 जण आहे, तुला दाखवतो, तुला दाखवतो. पहिल्या दिवशीपासून ह्यानं चालू केलेले. पण तरी पण हे सगळं पाठीव टाकून मी गावासाठी, गोरगरिबांच्या जनतेसाठी, गावातल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी आजपर्यंत धडपडत आलो. आणि त्या अपेक्षा माझ्या ज्या बुद्धीला जेवढ्या पटल्या तेवढ्या मी केलं. साहेब, मी पाठीमागच्या बॉडीसुद्धा सदस्य होतो आणि आत्तासुद्धा सरपंच म्हणून आहे. माझा ग्रामपंचायतीचा कार्यकाळ आत्तापर्यंत 8 वर्षाचा झालेला आहे. मग मला अनुभव आहे का नाही जनता सांगते. त्यानंतर आता ह्यांचा आरोप भरपूर तुमच्यापाशी त्यांनी केलेले आहेत. त्या प्रत्येक आरोपाला खुडण्याच्यासाठी माझ्यापाशी प्रत्येक उत्तर आहे, ते त्यांनी सिद्ध करावं. त्यांनी माझ्यावरती सगळ्यात मोठा आरोप केला आहे की भ्रष्टाचाराचा. भ्रष्टाचाराचा आरोप हा माझ्या जिवारी लागला आहे सगळ्यात जास्त. कारण का की मी आजपर्यंत कधीही एक पैशाचा त्या ग्रामपंचायतीचा कुठल्याही निधीचा अपार केला नाही आणि सर्वांच्या सदस्यांच्या सर्वानुमते ठरावानुसारच सगळी कामं केलेली आहेत. आणि सगळी कामं आत्तापर्यंत आता हे सगळे म्हणतात की पाठीमागची कामं आली आहेत ती त्यांनी दाखवावं प्रूफनिशी की ही पाठीमागची कामं आहेत म्हणून. पाठीमागचं काम जे होतं ते त्यांना दाखवलं होतं मी की ही पाठीमागचं काम आहे, ग्रामसभेत दाखवलं होतं वाचून की ही पाठीमागचं 20-21, 21-22 जी कामं आहे ती ग्रामसभेत मासिक मिटिंगमध्ये ठरावानुसार घेतलेली आहे ती आणि त्याचे सगळे प्रूफ प्रोसिडिंग आहे. एवढी तज्ज्ञ लोक आहेत, 40-40 वर्ष त्यांनी गावावरती राजकारण केलेलं आहे. त्यांना एवढं माहीत पाहिजे की जर कोणीही सरपंच असेल तर त्याला सर्व सदस्यांची ग्रामसभेची मान्यता घेऊनच काम करावं लागतं. आज गावात तुम्ही कामं बघताय, आज गावाला 2-2.5 वर्षापूर्वी रस्ते होते का? आज ह्या रस्त्याच्या सगळ्या ज्या ज्या निविदा जे जे प्रस्ताव मी दिलेत ते सगळे प्रस्ताव माझ्यापाशी आहेत. आज गावात 7 रस्ते झालेत, 82 लाखाचे रस्ते आजपर्यंत आत्तापर्यंत झाले ह्या 2.5 वर्षाच्यात. सगळे प्रस्ताव माझ्याकडून गेलेले आहेत आणि या त्याच्यासाठी सर्व माझ्याबरोबरच्या लोकांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि ह्या प्रयत्नातनं मी काम करत आलो आहे. जेवढा जास्तीत जास्त वेळ ग्रामपंचायतीला मला देता येईल तेवढा मी दिलेला आहे आणि सगळ्यांना सामावून घेऊन काम आत्तापर्यंत करत आलो होतो आणि करत राहीन सगळ्यांना सामावून. अजून काय झालेलं नाही. आता ह्यांचे ही किती ही आहे ती ही मला माहीत नाही त्यांचं, आता त्यांच्यावर मला काय बोलायचं नाही, पण जे माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला आज ही घ्यावं, कारण लोक गावातली म्हणायला लागली की नाही आप्पा तू आता आत्ता बोलला पाहिजेस, म्हणून हे तुमच्या माध्यमातनं आज अपशिंगच्या गावातील नागरिकांना हे कळलं पाहिजे की आपण काय केलं. मी जर गप बसलो तर हे लोक म्हणणार की काहीतरी गडबड आहे. तर कुठल्याही गावातल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीत जावं, माझं उघडं किताब आहे तिथं, आज जावं कधी पण त्या ग्रामसेवकांना कुठल्याही प्रोसिडिंगची नक्कल मागावी आणि त्या प्रोसिडिंगमध्ये जर कुठल्याही कामाचा कारभारात काय गलत असेल तर मला 100% त्यांनी सांगावं. मी प्रत्येक मिटिंगमध्ये तुम्हाला सांगतो की प्रत्येक मिटिंगमध्ये सर्व कामात झालेला पाठीमागच्या महिन्याचा खर्च येणार संभाव्य खर्च आणि विविध योजनेवरती येणारे पैसे हे सगळे ह्या सगळ्या सदस्यांना विचारात घेऊनच करतो. एक ही मीटिंग बिना कोरमची मी घेतली नाही. ज्या वेळेला कोरम पूर्ण झाला त्याच वेळेला ही मीटिंग घेतली. ग्रामसभासुद्धा कोरम झाल्याशिवाय मी घेतलं नाही. 2.5 वर्षात मला किती ग्रामसभा, वर्षाला 4 सभा घ्यावे लागतात किंवा 6 घ्यावे लागतात. मी 18 सभा घेतल्यात. ही ग्रामसभा कोरम नाही झाला तर मी दुसरी ग्रामसभा ग्रामपंचायतीत नाही घेतली. दुसरी ग्रामसभा मी देवळातच ज्या ठिकाणी घ्यायची तिथंच घेतली. आणि प्रत्येक कामाला ठराव, आत्ताची परिस्थिती अशी आहे की आता त्यांच्या वेळेचं सुद्धा मला माहीत आहे की ठराव कसं मिळायचं. प्रत्येक कामाच्या ठरावाला ग्रामसभेची मान्यता, ग्राम मंथली मिटिंगची मान्यता ही घ्यावी लागती आणि तो ठराव त्या वेळेला तिथं कामाच्या मागणीला द्यावा लागतो, तेव्हा ते काम आपल्या. मग काम तुम्हाला आधी तुम्ही म्हणताय काम व्हायच्या आधी हे कामं सांगतो, तर काम सांगायला गावाला सांगूनच काम करावं लागतं ना, इथं इथं काय काय घ्यायचं आहे ती. मग ह्या प्रत्येक कामाला मी सगळ्या ग्रामसभेची ह्याची ठराव घेतलेला आहे. आणि ह्यांचं जे आरोप आहेत माझ्यावर की मी विचारत नाही, तर मी सगळ्यांना विचारात घेऊनच हा कारभार केलेला आहे. हे माझं अगदी ठाम मत आहे. ह्या प्रत्येक 37 मिटिंगच्या ह्या मासिक मिटिंगच्या नकला आहेत त्या माझ्यापाशी. आणि ह्या प्रत्येक गावातल्या कुठल्या पण नागरिकांना जावं आणि ह्या ग्रामपंचायतीतनं काढून यावं. मी आत्ता ग्रामपंचायतीत नाही, कुठल्याही ग्रामसेवकाकडे त्यांनी सांगावं की जावं की जा अपशिंगच्या ह्या ह्या तारखेच्या मिटिंगमध्ये काय ठरलं ते. माझ्यावर लय आरोप केले गेले, पण मी आजपर्यंत ह्या इलेक्शनमध्ये सुद्धा माझ्यावर भरपूर आरोप केले गेले, पण मला काम करायचं होतं म्हणून मी यांना उत्तर कुठलंही दिलं नाही. पण आत्ता उत्तर द्यायची वेळ आली ना, आता इथनं पुढं मी प्रत्येक प्रश्नाचं ह्यांच्या उत्तर देणार आहे. आणि काम करणाऱ्याला हे जे हे असते, पण ज्याला काम करायचं नाही त्याला हेच काम असतं. प्रत्येक मीटिंगमध्ये ह्यांचे माहितीच्या अधिकाऱ्याखाली अर्ज आहेत. कामच आम्हाला ग्रामसेवकांना आम्हाला यांनी 2.5 वर्षात करून दिलं नाही. प्रत्येक तरीही बाजूला टाकून सगळं पाठीव टाकून प्रत्येक कामाचा पाठपुरावा मी शेवटपर्यंत केला आणि ते गावासाठी आणण्याचा प्रयत्न केला. ह्यामध्ये सगळ्या योजनेच्या हे असू द्या, त्या सगळ्याच मी प्रयत्न केलेला आहे. माझ्यावर जे आरोप ह्यांनी केलेले आहेत हे अगदी बिनबुडाचे आहेत. ह्यांनी तोंडाला येईल ते हे लोक बोलतायत, फक्त त्याचं काहीतरी प्रूफ आणून दाखवा, ही माझी तुमच्या माध्यमातून त्यांना ही करण्याची आहे.
सरपंचाच्या एकाधिकारशाहीला नाकारून गावाने विरोधात मतदान केलं, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कुठलीही एका अधिकारशाही नाही आहे. सगळ्या गावाला सामावून घेऊन काम करायचा माझा प्रयत्न होता आणि त्या पद्धतीनंच मी केलेला.
तुम्ही कामं देताना एकाच कॉन्ट्रॅक्टरला अनेक कामं दिलेत असा आरोप आहे.
असं कुठलीच बाब नाही. मी माझ्या कालखंडातला 2023पासून आज अखेरपर्यंतचा सगळ्या कामाच्या पेपर निविदा न करता त्याच्या ऑनलाईन टेंडर केले, ती जो कोणी ऑनलाईन टेंडर घेईल त्यालाच दिलेलं आहे काम. अग्निवीरच्या इमारतीचं काय झालं, बरोबर आहे, ते अजून सुरू नाही झाली, पण त्याला सुरू करण्यासाठी सर्व सदस्यांनी त्यासाठी मदत करायला पाहिजे होती. त्यासाठी सर्व सदस्यांना वेळोवेळी मी सांगत होतो, आमच्या ताब्यात आत्ता 8 महिने झाले ती इमारत आली आहे. त्याच्या पाठीमागं त्यांनीच त्या ज्या सन्मुखानंद संस्था आहे ती संस्था म्हणत होती की आम्ही सैनिक स्कूलला हे चालवायला देणार आहे. सैनिक स्कूलला चालवायला दिलं असतं तर चांगला फायदा होत होता गावाचा, म्हणून आम्ही ते 1.5 वर्ष त्यांची वाट बघितली, पण चालू होईना झाल्यानंतर मी पाठपुरावा त्यांचा केला तर त्यांनी सांगितलं की नाही, ते तुम्हाला चालवावं घ्यायला लागेल. मग त्यानंतर त्या लोकांच्याकडून आमच्याकडं ते ताब्यात घेतलं आम्ही 5-6 महिन्यापूर्वी. ती त्याचे आमचे सगळे सदस्य पण त्यांचे फोटोसुद्धा माझ्यापाशी आहेत. सगळ्या सदस्यांच्या समोर हे सांगितलं की आपल्याला हे आत्ताच्या आपल्या ताब्यात आले, इथनं पुढं हे चालवायसाठी कुणाला तरी दिलं पाहिजे. त्यामध्ये 20-25 कॉम्प्युटर आहेत, खाली जिम आहे, त्या जिममध्ये चांगला ट्रेनर आपल्याला द्यावा लागणार आहे. वरती कॉम्प्युटरची जी रूम आहे अभ्यास स्टडी, त्या रूममध्ये आपल्याला चांगला शिक्षक एक द्यावा लागणार आहे. तर त्या सगळ्यांची तूर्त कोणीतरी मागणी करू द्या, त्यानुसार आपण देऊया. आपल्याला ग्रामपंचायतीला फायदा नाही झाला तरी चालेल, पण त्या वस्तूंचा सगळ्या मेंटेनन्स झाला पाहिजे. हे सगळ्या सदस्यांना विचारात घेऊनच हे मी केलेलं आहे. आजपर्यंत कोणीही त्याबद्दल घेण्यासाठी तयार झालेलं नाही आणि कुणाचाही अर्ज आलेला नाही. तुम्ही ग्रामपंचायतीत बघू शकता.